महिला सुरक्षित झाल्या पाहिजेत. आपल्या आपल्या कर्वेनगरच्या प्रत्येक चौका चौकामध्ये CCTV कॅमेरे लागले पाहिजेत. नुसते कॅमेरे लागून पण उपयोग नाही, त्या कॅमेऱ्यांची दखल घेतली पाहिजे आणि त्याच्यावरती क्विक ॲक्शन झाली पाहिजे.
विनंती करतो की आम्हाला आपल्या प्रभागाचा विकास करण्याची संधी द्या. आम्ही तुम्हाला कुठलाही तक्रार करायची संधी देणार नाही, असं मी तिघही तुमच्या सगळ्यांना सांगू इच्छितो.
अतिशय उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि आता या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, ही आमची शेवटची रॅली आहे. शेवटच्या रॅलीच्या माध्यमातून आम्ही लोकांशी संवाद साधणार आहोत. हे उत्स्फूर्तपणे हे लोक सगळे येत आहेत. 100% आम्हाला खात्री आहे की आमचा पॅनल निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मोरे. NavaRashtra मध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. पुणे महापालिका निवडणुकीसाठी प्रचाराचा आज अखेरचा दिवस आहे. या प्रचाराच्या अखेरच्या दिवशी सर्व राजकीय नेते, सर्व जे उमेदवार असतील यांची धावपळ उडलेली आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जोरदार प्रचार सर्व पक्षाकडून दिसताना आपल्याला दिसून येते आणि विशेषतः शिवसेना, एकनाथ शिंदे यांची शिवसेना पुण्यामध्ये स्वबळावर निवडणूक लढत आहे. पुण्यामध्ये स्वबळावर निवडणूक लढत असल्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नेते जोरदार प्रचार करताना आपल्याला दिसून येते. पुण्यातील कर्वेनगर प्रभागामध्ये आपण सध्या आहोत. कर्वेनगरमध्ये या ठिकाणी मोठी लढत होत आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही कर्वेनगरमध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. काय सांगाल, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, कशी सुरू आहे तयारी?
सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना जय महाराष्ट्र. मी प्रतीक्षा विनोद जावळकर, कर्वेनगर प्रभाग क्रमांक 30 हिंगणे होम कॉलनीमधून उभी आहे. माझा शिवसेनेकडनं मला उमेदवारी जाहीर झालेली आहे. माझा अनुक्रमांक 1 आहे, क गट आहे. तर मी आपल्या कर्वेनगर नागरिकांना एवढंच एक विनंती करते की आम्हाला तुम्ही तिघांनाही भरघोस मताने विजय करा. आम्हाला तिघांनाही आपल्या कर्वेनगरचा विकास करण्याची एक संधी नक्की द्या. आणि आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आता हीच वेळ आपल्या खरी शिवसेनेची ताकद काय हे सगळ्यांनी मिळून आपण दाखवून देऊयात. जय महाराष्ट्र.
मला प्रचाराच्या अखेरच्या दिवशी एवढंच सांगा, कोणते असे महत्वाचे दोन प्रश्न सोडवणार तुम्ही नागरिकांचे, ज्यामुळे तुम्हाला निवडून देणार आहे?
आपल्या कर्वेनगर प्रभागामध्ये फक्त 2 प्रश्न नाही आहेत, खूप महत्वाचे मुद्दे आहेत, जेणेकरून महिलांसाठी महिला सक्षमीकरण त्यांचा सगळ्यात पहिला विषय आहे. महिला सुरक्षित झाल्या पाहिजेत. आपल्या आपल्या कर्वेनगरच्या प्रत्येक चौका चौकामध्ये CCTV कॅमेरे लागले पाहिजेत. नुसते कॅमेरे लागून पण उपयोग नाही, त्या कॅमेऱ्यांची दखल घेतली पाहिजे आणि त्याच्यावरती क्विक ॲक्शन झाली पाहिजे. आम्हाला जेवढं आमच्या तिघांनाही आमच्या परीने जेवढं करता येईल तेवढं आम्ही कर्वेनगरचा विकास करण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत.
मानसीताई, काय सांगाल, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, कसा असणार आहे आजचा दिवस?
नमस्कार, मी कुमारी मानसी सोमनाथ गुंट. मी शिवसेने शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार आहे. माझा अनुक्रमांक आहे, माझा गट आहे ब, अनुक्रमांक आहे 1. गेले 10-15 दिवस आम्ही कर्वेनगर प्रभाग क्रमांक 30 हिंगणे होम कॉलनीमध्ये प्रचार करतोय. नागरिकांकडून आम्हाला अतिशय सकारात्मक प्रतिसाद भेटतोय. तर आज आमच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. जसं तुम्ही आम्हाला 10-15 दिवस आमच्यावरती प्रेम केलं, आनंदाने आमचं स्वागत केलं, आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला, तसंच आता येत्या 15 तारखेला आम्हाला बहुमताने विजयी करा. आणि आम्ही तिघही तुम्हाला विनंती करतो की आम्हाला आपल्या प्रभागाचा विकास करण्याची संधी द्या. आम्ही तुम्हाला कुठलाही तक्रार करायची संधी देणार नाही, असं मी तिघही तुमच्या सगळ्यांना सांगू इच्छितो.
धन्यवाद.
प्रचाराला वेळ कमी राहिलाय, नागरिकापर्यंत तुम्हाला काय सांगायचं आणखी?
प्रचाराला खूप कमी वेळ राहिला. नागरिकांना एकच सांगतो की एवढे वर्ष ज्या समस्यांसाठी नागरिकांना संघर्ष करायला लागलाय, जसं की पाण्याच्या समस्या आहेत, प्रॉपर्टी कार्ड आहे, टॅक्स आहे, SRAच्या समस्या आहेत, तर इथून पुढे ह्यावेळेस आम्हाला संधी नक्की द्या आणि ज्या समस्यांना तुमच्या सगळ्यांना संघर्ष करायला लागला आहे, तर त्या समस्यांवर आम्ही काम करू, आम्ही तुमच्यासाठी लढू. आणि आम्ही तुम्हाला एकच विनंती करतो की यावेळेस आम्हाला एक संधी नक्की द्या तिघांना कर्वेनगरचा विकास करण्याची. धन्यवाद.
कर्वेनगरमध्ये शिवसेना मोठ्या ताकदीने लढत असल्यामुळे कर्वेनगरचा प्रभाग चर्चेत आहे, काय बोलावे?
आता गेली 12-13 दिवस तुम्ही बघताय, आम्ही पदयात्रा काढतोय, आम्ही नागरिकांच्या गाठीभेटी घेतोय. अतिशय उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि आता या ठिकाणी तुम्ही आलेला आहात, ही आमची शेवटची रॅली आहे. शेवटच्या रॅलीच्या माध्यमातून आम्ही लोकांशी संवाद साधणार आहोत. हे उत्स्फूर्तपणे हे लोक सगळे येत आहेत. 100% आम्हाला खात्री आहे की आमचा पॅनल निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
प्रतीक्षाताई, एक शेवटचा प्रश्न की इतके दिवस प्रचारामध्ये जनतेचा कसा प्रतिसाद दिसून आला? काय नगरसेवक म्हणून तुम्हाला निवडून देणार?
आता आम्हाला गेल्या 15 दिवसामध्ये कर्वेनगर वासियांनी एवढा छान प्रतिसाद दिलाय आणि मी आता तुमच्या कर्वेनगर वासियांना एकच विनंती करते की तुमची ही शिवसेनेची वाघीण सज्ज आहे आपला कर्वेनगरचा विकास करण्यासाठी. तुम्ही आम्हाला तिघांना एक संधी नक्की द्या, एवढंच मी तुम्हाला एक आवाहन करते.
विरोधी पक्षाचे उमेदवार देखील जोरदार प्रचार करताना दिसत आहेत, कसं आव्हान असणार आहे त्यांचं?
विरोधी पक्षाचे नेते नाही, सगळेजणच आपापल्या परीने प्रयत्न करतात. आम्हाला आमच्या नेत्यांनी सांगितलं की लोकांवर टीका नाही करायची, आपलं चांगलं काम करायचं. त्यामुळं आम्हाला विरोधी पक्षांबद्दल काही नाही बोलायचं, आम्ही आमचं बघतोय. आम्ही तिघही सकारात्मक, लोकांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद देतात आहे आणि यावेळेस आम्ही जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध आहोत. फक्त जनतेने आम्हाला यावेळेस एक संधी द्यावी. धन्यवाद.
नक्कीच, तर पुण्यामध्ये पाहायला गेलं तर पुण्यातील कर्वेनगर प्रभागामध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून जोरदार प्रचार सुरू आहे. त्यामुळे आता पुणे महापालिका निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा कर्वेनगरमध्ये विजयी होईल का हे देखील आपल्याला पाहणं महत्वाचं ठरणार आहे. ज्ञानेश्वर मोरे, NavaRashtra, पुणे.